अंतरवाली सराटी गावात ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे ते हे सतरा तारखेपासून उपोषण करणार आहेत म्हणत जरांगे सोळा तारखेला रात्री बारा वाजता उपोषणाला बसणार आहे आणि सतरा तारखेला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे देखील अंतरवाली सराटीतच उपोषणाला बसणार असल्याचा इशारा नवनाथ वाघमारे यांनी दिला आहे आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील सोळा तारीखला रात्री बारा वाजता आंतरवादी सराटेत उपोषण करताय ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी ते पुन्हा एकदा उपोषण करताय तुमची काय भूमिका आहे हे बघा जरांगी हा रंगबंधू सरडा आहे अनेक वेळा त्यांनी मराठा समाजाला गरीब मराठा समाजाला फसवण्याचं काम केलं कुठंतरी निवडणुका जवळ आल्या सरकारला वेटिश धरायचं आणि सरकारमधील मंत्र्यांकडून करोडो रुपये उकळण्यासाठी हे केलेले एक नवीन जाकवट म्हणावं लागेल या गोष्टीला कारण त्याला मराठा समाजाच्या आरक्षणाशी मर, आरक्षणाशी किंवा मराठा समाजाच्या काही महत्त्वाच्या मागण्याशी काही देणं घेणं जरांगीला राहिलेलं नाही जरांगी फक्त पैसे मिळवण्यासाठी उपोषण करण्याचं काम करतात परंतु परिस्थिती अशी जर या राज्य सरकारच्या जातीवादी मुख्यमंत्र्याने जरांगीच्या आंदोलनाला जारांगीच्या दबावाला बळी पडून जर आमच्या पाठीत खंजीर उपोषण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आम्ही सांगतो जरांगीच्या जरांगी ज्या गावात उपोषणाला बसल म्हणजे सध्या तो आंतरवाली सराठीत बसणार आहे आम्हीसुद्धा आंतरवाली सराटीत जरांगेच्या दुसऱ्या दिवशी उपोषणाला बसणार आहोत कारण आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आम्ही काढणार नाही आहोत आणि ज्या राज्यामध्ये सत्तावन्न लाख बोगस कुणबी नोंदी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत ते पूर्ण प्रमाणपत्र रद्द करणार आहोत त्यामध्ये मुख्यमंत्र्याने अद्याप एकही प्रमाणपत्र रद्द केलेलं नाही त्यामुळं आम्हालासुद्धा आता जर मुख्यमंत्र्याला उपोषणाचीच भाषा कळत असेल आणि उपोषण आंदोलनाचीच भाषा कळत असेल तर आम्हालासुद्धा तेच करावं लागेल आणि हे जातीवादी मुख्यमंत्री ओबीसी असेल धनगर समाज असेल एस सी असल एसटी असेल ह्या समाजाच्या मागण्याकडे सक्षल दुर्लक्ष करण्याचं काम करतात त्या त्यामुळंच आम्हाला आता जरांगी ज्या गावात बसल त्या गावात आम्हाला उपोषण करावं लागेल कमीत कमी मुख्यमंत्री तिथं दुसऱ्या दिवशी जरांगीना भेटायला येतात त्यांना ला लाजं काजं जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगून आम्हाला भेट द्यायला यावं लागेल आणि आमच्या का ला ला मागण्या काय त्यांना वेधून घ्यावं लागतील त्यामुळं आम्ही जरांगी ज्या गावात बसल त्या गावात लोकशाही मार्गाने उपोषणाला बसणार आहोत